राम राम, जय खानदेश. तर आज मी असा देशमा येले ज्या देशनं नाव ऐकताच तुमना डोकामा बरफ यी. म्हणजे मी बोल राहनू आइसलॅंड या देशबद्दल. असं वाटराना ना कोणीतरी फ्रीजमा कोंडी देले, म्हणजे त्या लेवलनी थंडी आटे. तर मी आते येले आइसलॅंडनी राजधानी रेक्जविक या शहरमा. मी आज तुमले एक गोष्ट क्लिअर कर देत, जे समुद्राना मधमा बेट रास ना त्याला इंग्लिशमा आयलँड म्हणतस, पण तेनी वाली जर आपण स्पेलिंग वाची तर ती रास आइसलॅंड सारखी. तर हाऊ देशनं नाव बी आइसलॅंड आहे आणि यांनी स्पेलिंग बी तीच आहे. आइसलॅंड या देशले अंधारा आणि उजायना देश म्हणतस. म्हणजे आटे डिसेंबर महिनामा 24 तास अंधार रास आणि जून महिनामा 24 तास उजाय रास, म्हणजे 3-3 महिनाना सीन येस ना. तुमले काय वाटणं फक्त आपल्यावरच ब्रिटिशर्सनी राज्य करेले? नाही, तर आइसलॅंड या देशवर बी जर्मनीने राज्य करत होतं. म्हणजे हाऊ देश बी गुलाम देशच पैकी एक आहे. पण या देशना लोकसनी जबरदस्त संघर्ष करी सन 1944 मा या देशले स्वातंत्र्य करी टाका होता. या रोडले तेसनी इंद्रधनुष्यना कलर दिले आणि या रोडले म्हणतस रेनबो रोड. तर how road direct संपस त्या चर्च जवळ. नाही जागा तुम्ही देखा, इतली सुंदर आहे, त्यानामुळे ही गर्दी आटे. ब्लॅक कोट मा ज्या लोक दिसरानात ना, त्या कोणले तरी ठेवाले.